नमस्कार मित्रांनो, तुम्ही बघताय तुमचं favourite YouTube channel free online education आणि मी आहे Dkumar. चला आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत past continous tense. यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलंय सिम्पल past tense, त्याचा वापर कसा करायचा आणि सिम्पल past tense वापरून हजारो वाक्य कशी तयार करता येतील. त्याचप्रमाणे आपण आज past continous tense बघणार आहोत आणि हे वापरून देखील तुम्हाला हजारो प्रकारचे वाक्य तुम्हाला तयार करता येतात. मग हे वाक्य ओळखायचे कसे आणि इंग्लिश टू मराठी आणि मराठी टू इंग्लिश कन्वर्ट कसे करायचे, ट्रान्सलेशन कसं करायचं, त्यासाठी आपण हा प्रकार बघतोय. याचे शेवटचे शब्द बघा तुम्ही, क्रियापदाला आपण त जोडतो आणि होता, होती, होतो, होते, होत्या ह्यापैकी एक शब्द शेवटी वापरतो. आता ह्या ठिकाणी बघा तुम्ही क्रियापद लिव्ह दिलेलं आहे, लिव्हिंग क्रियापद आहे लिव्ह म्हणजे राहणे, राहणेला आपण त जोडतो म्हणजे राहणेचं होईल राहत, आणि होता, होती, होतो, होते, होत्या ह्यापैकी होतो शब्द आलेला आहे. एक शब्द ह्यापैकी वापरायचा. कसं, मी झोपडीत राहत होतो हा क्रियापद राहणे, त्याला त जोडायचा आणि होतो, होते, होत्या हे शब्द तुम्ही शेवटी वापरायचे ह्या प्रकारे. मग आता हे वाक्य बनतात कसे बघा तुम्ही, जर शेवटचे शब्द चेक करून घ्यायचं, त होतो, त नव्हतो हे त्याचं नकारार्थी फॉर्म आहे. आणि इथे बघा इकडे आपण बनवलेले त होती, त होते, त होत्या, काही पण असेल त होतो, क्रियापदाला त लावलेले, इथं करत, करणेला त लावला, शिकत, शिकणेला त जोडला, असं तुम्ही त जोडून पुढे होता, होती, होते दिसलं तर ते past continous tense formula आहे किंवा past continous tense वाक्य असं समजा आणि त्यावरून हा फॉर्म्युला वापरून तुम्ही इंग्रजी वाक्य बनवू शकता. सब्जेक्ट नंतर वाज किंवा वेअर यांच्यापैकी एक शब्द वापरायचा, पुढे क्रियापदाचा ING form लिहायचं आणि ऑब्जेक्ट RPS. आता लिव्ह म्हणजे राहणे, त्याचं ING काय झालं लिव्हिंग. तसं पुढे बघा रन म्हणजे धावणे, त्याचं ING form running, play म्हणजे खेळणे, त्याचं प्लेइंग असं तुम्ही ING जोडायचं आहे. त्यानंतर आता वाक्य कसं बनवायचं, सब्जेक्ट आता काय असतं हे आपण यापूर्वीच्या बऱ्याच व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. ते सब्जेक्ट आपण पहिले वापरलं म्हणजे वाक्यातील क्रिया करणारा शब्द. आय म्हणजे आता इथं बघा राहणे, राहण्याची क्रिया कोण करतंय मी, म्हणून आय वापरलं, आय म्हणजे मी. आणि आपण आता पुढे काय करणार, सब्जेक्ट नंतर वॉज वेअर पैकी एक वापरणार. मग दोन्हीपैकी वॉज का वेअर, तर आपण वापरला वॉज. इथे बघून घ्या I, he, she, it किंवा एक वचनी करता असेल तर वॉज वापरायचं आणि you, we, दे आणि PS म्हणजे प्लुरल सब्जेक्ट, एकापेक्षा अधिक नावं एकत्र आले तर वेअर वापरायचं. म्हणजे इथे बघा दे एकापेक्षा जास्त असतात ते, तर त्यासाठी वेअर आलेले आहे, म्हणून आपण वेअर आणि वॉज कसं वापरायचं इथं बघून घ्या. आयच्या पुढे वॉज वापरला, मग क्रियापदाचा ING रूप, लिव्ह म्हणजे राहणे, त्याचा ING, नंतर ऑब्जेक्ट RPS हे आपण इन अ हट वापरलेलं आहे. म्हणजे आता याचा अर्थ आपण इथं लिहू आणि बाकीचं रिव्हर्स जाऊ. आपल्याला माहिती आहे हे कसं बनवायचं, इथून पहिले मी सांगितलंय पहिल्या शब्दाचा अर्थ लिहायचा, बाकीचे रिव्हर्स अर्थ लिहायचे. आय म्हणजे मी, नंतर इन अ हट म्हणजे झोपडीत आणि लिव्हिंग म्हणजे राहत, आणि वॉज म्हणजे होता, होती, होते असं. पहिल्या शब्दाचा अर्थ लिहिला की बाकीचे रिव्हर्स अर्थ लावायचे. बघा, I was not, आता हे नकारार्थी वाक्य आहे म्हणून शेवटी नव्हता, नव्हती, नव्हते, नव्हतो असे लावा. होतोचं नकारार्थी नव्हतो. मी झोपडीत राहत होतो, त्याचं नकारार्थी मी झोपडीत राहत नव्हतो. म्हणून I was ह्याच्यानंतर नॉट वापरायचं. 3 नंबरला नॉट वापरलं की ते वाक्य नकारार्थी होऊन जातं, एकदम सोपं आहे. म्हणून I was not, बाकीचं सारखंच आहे. लिव्हिंग इन अ हट, मी झोपडीत राहत होतो, मी झोपडीत राहत नव्हतो. आता नंतरचं वाक्य, मी झोपडीत राहत होतो, हेच वाक्य लिहिलंय, पुढे का जोडलेलं आहे, म्हणजे पहिलंच वाक्य लिहून पुढे का जोडलं म्हणजे तो प्रश्न तयार झाला. मी झोपडीत राहत होतो का हा प्रश्न आहे, म्हणून यांची अदलाबदल केली आणि नॉट काढला की बाकीचं सेम वरचंच वाक्य आहे, फक्त वाज इकडे आय इकडे, अदलाबदल, हा नॉट इथे घ्यायचा नाही, बाकीचं सगळं वाक्य वरचंच लिहायचं. मी झोपडीत राहत होतो याचा अर्थ आणि मी झोपडीत राहत होतो का याचा अर्थ. आता आपण नकारार्थी जर बनवायचं हेच वाक्य, मी झोपडीत राहत होतो का, मी झोपडीत राहत नव्हतो का, म्हणजे हे प्रश्नच आहेत दोन्ही, पण हा होकारार्थी, हा प्रश्न नकारार्थी, म्हणून याच्यामध्ये नॉट नाही, पण इथे नॉट घ्यावा लागेल. सेम तेच वाक्य लिहायचं, फक्त हा नॉट आपण इथं वापरला नाही, तो इथं वापरा, 3 नंबरला नॉट वापरा. म्हणजे यांची अदलाबदल केली आपण, हा नॉट इथं घेतला नाही, पण यांची अदलाबदल इथं केल्यानंतर इथं नॉट घ्यावं लागेल, कारण इथं नव्हतो आहे, इथं होतो आहे, झालं प्रश्न नकारार्थी. आता हेच प्रश्न जर तुम्हाला WH type बनवायचं आहे तर इथं WHचा एक शब्द जोडा, Was I living in a hut. इथं व्हेन जर जोडलं, व्हेन म्हणजे केव्हा, when was I living in a hut, same तोच प्रश्न आहे, फक्त पुढे व्हेन जोडलं तर मी झोपडीत राहत होतो का असं न लिहिता मी झोपडीत केव्हा राहत होतो, व्हेन म्हणजे केव्हा, म्हणून इथं व्हेन तुम्ही जोडू शकता, किंवा where, why, how, whom, whose, whom, WHचा कोणताही शब्द चालेल इथं किंवा इथं. हे वाक्य नकारार्थी होईल. WH type, when was I not living in a hut, मी झोपडीत केव्हा राहत नव्हतो, आणि याचा अर्थ मी झोपडीत केव्हा राहत होतो, म्हणजे इथं WH type जोडलं की आपण WH type question बनवतो. आता they were running slowly, ते हळूहळू धावत होते. कसं आलं, दे म्हणजे ते, स्लोली म्हणजे हळूहळू आणि रनिंग म्हणजे धावत होते. आपण पहिला शब्द लिहिला की त्याचा अर्थ आपण नकारार्थी, सॉरी उलट दिशेने लावायचा. दे म्हणजे ते, नंतर हळूहळू, ते हळूहळू, हे धावत होते, रिव्हर्स जायचे. याचा अर्थ आपण इंग्लिशमध्ये काय लिहिणार, शी म्हणजे ती, मग रिव्हर्स त होती म्हणजे काय, आता होता होती होते. शीसाठी आपण काय वापरतो, वाज वापरतो. इथे बघा सब्जेक्ट वाज वेअर, मग शी म्हणजे ती, मग वाज वेअर, शी वॉज आणि VING, इथं काय आहे, मदत करणे, शी वॉज हेल्पिंग, झालं. कोणाला? मला, म्हणजे she was helping me. Subject was VING, she was helping आणि मी म्हणजे ऑब्जेक्ट. आता आम्ही इंग्रजी शिकत होतो, आम्ही म्हणजे वी, इंग्रजी हे नंतर येईल. आता रिवर्स जाणारा, वी शिकत होतो, होतो म्हणजे काय, त्याच्यासाठी वॉज किंवा वेअर. आम्हीसाठी वॉज का वेअर, आम्ही म्हणजे वी, वीसाठी येतं वेअर, म्हणजे we wear, we wear शिकणे म्हणजे learn, learning English, we were learning English. अशा प्रकारे तुम्ही वाक्य ट्रान्सलेट करू शकता. जर ह्याबद्दल अजून काही क्वेरीज असतील नक्की विचारा, तुम्हाला उत्तर मिळून जाईल कमेंटमध्ये. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा आणि येणारे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. फ्री आहे सबस्क्राईब करणं आणि शेजारील बेलचं आयकॉन दाबून द्या. चला तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care, have a nice day. Jai Hind, Vande Mataram.